शेवटी धारा शिव आणि पाणी आहे ते आमच्याकडे येत असते म्हणून उद्या परवा पुन्हा काही काही गावांमध्ये पाणी शिरण्याची पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे माझ्या सर्व नागरिकांना आव्हान आहे की गेल्या पाच दिवसात आम्ही जवळपास चार हजार दोन लोकांना पाण्यातून बाहेर काढलेले जे आहे आप जेव्हा आपल्या आपल्याला स्थानिक प्रशासन महसूल प्रशासन असो पोलीस प्रशासन असो जेव्हा आपल्याला आव्हान करते की आपण गाव सोडून बाहेर या कृपया त्यांची मदत करावी एक माणूस ला त्या वाचवणे बारा तास आठ तास आम्हाला लागले त्यामध्ये आपल्या सुरक्षितासाठी आम्ही सांगतो आपण इव्हॅक्युएशन मध्ये मदत करावी दुसरा प्रत्येक तालुका स्तरावर मदत कक्ष आणि जिल्हा स्तरावर मदत मदत कक्ष आम्ही सुरू केलेले आहे त्याचे नंबर उद्या सगळे बातमीपत्र मध्ये प्रकाशित होईल तिथे कॉल करून आपल्याला काय काय द्यायचे ते सगळे आपण तिथे सांगूनच त्याची परवानगी घेण्याची आम्ही मार्गदर्शन करू की कुठल्या गावामध्ये कुठल्या वस्तूची वस्तूची आवश्यकता आहे काय काय वस्तू आम्हाला पाहिजे ते ऑलरेडी मी सांगितलं मी पुन्हा एक सांगून देतो आटा तेल मसाला स्वयंपाक तेल मसाला तुमचे चादर टॉर्च सोबत बॅटरी emergeny light साबण प्लास्टिक दातपत्री चादर सात्रजी हडप तिकीट म्हटले सैन्य होते काय काय वस्तूची आवश्यकता हो आहे ते पण आम्ही प्रकाशित करतो बातमीपत्र मध्ये ते मैंने आपण दिले तर अजून मला होईल बाकी जेवण असो लोकांना जेवण पोहोचणे असो shelter रूपची सोयी व्यवस्था असो पाणी पिण्याचे पाणीचा प्रश्न असो आरोगीचा प्रश्न असो सफाईचा असो चारा चाराचे असो

मोठा संकट आमच्या जिल्ह्यावर आलेला आहे पण घाबरण्याची वेळ नाही आहे एकमेकाला एक धीर देण्याची वेळ आहे आम्ही नक्की सगळे सोबत मिळून नागरिक आणि प्रशासन सगळे सोबत मिळून हा जो संकट आमच्या जिल्ह्यावर आलेली आहे त्याच्याशी आम्ही लढूया आणि जिंकूया धन्यवाद